ए, बाबांना दे वाजवायला, बाबांना दे वाजवायला. बाबा वाजवा, बाबा वाजवा, वाजवा. वरड आहे का? वरड आहे. ए बाई, बोला. याला घ्या आधी. नवरा नवरा कुठे? तुला नमस्कार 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 नमस्कार. हा बोल. हा नमस्कार.
धर धर.
मशावरून आणले काय?
ठीक आहे, झोपायला घेतले काय तुम्ही?
मशावरून आणले?
झोपायला घेतले काय? झोपायला घेतले?
मसा.
ए बाबा, तुम्ही पुढे या. तो कुठे गेला यश?
हा?
मम्मी पप्पांचा anniversary.
नव्हती ना आता येणार तिथं उभी राहा. बरोबर आहे, आता बोलणार पण नाही.
ए पण मी मी सरकारी दवाखान्यात झाले, सोनारपाड्यात झाली. आणि आमचा मामा मातानगरमध्ये राहतो, सोनारपाड्यात नाही राहत. मग लग्न पण मातानगरलाच झालेला.
जेवला का तू? नाही जेवला.
कोणी येऊत ना.
उद्या व्हॅलेंटाईन नाही उद्या.
हलवली हलवली हलवली.
मागे नवर
काय झाला, काय झाला?
ऐका, एक मिनिट ऐका. तुम्ही पोरांनी कोणीच गिफ्ट आणलंच नाही. सगळ्यांनी मम्मी पप्पांना हजार हजार रुपये देऊन टाका.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
ए, थांबा थांबा, म्हणजे हे दुसऱ्या दिवशी येणार तुमच्या खिशात. ए, आपण येडे.
आम्ही अलिबागवरून आलोय.
तू लग्नात होतीस नाही, आता बोलायचं नाही म्हणून.
हा.
मी त्या पप्पांमध्ये होती. काय मी लग्नामध्ये
का-
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ए ए बाकी आहे अजून.
ए फोटो घे, फोटो घे.
काढला काढला काढला.
सगळ्यांनी ऐका, सेलिब्रेशन झालं, मला काहीतरी बोलायचं आहे पाच मिनिटं.
ओ थांबा थांबा, दोन मिनिट थांबा, उकाडा घ्या,
हा उखाणा घ्या, उखाणा घ्या. माईक माईक दे, माईक दे पुढं.
उकाडा. ओ भाजीत भाजी मेथीची नाही पाहिजे, चांगला काहीतरी घ्या. भाजीत भाजी मेथीची
वजडी आणले, वजडी.
आणि वजरी आमची.
काय त्यांना गिफ्ट सप्टेंबर मध्येच दिलाय, बस पुढच्या पाच वर्ष मागू नका.
आमचे हजार रुपयाचे आहेत. अय तुझं तरी तुझं तरी वरडली.
हो सुटतील केव्हा उखाणे, नात्याला काही नाव नसावे, तू ही रे माझा मितवा.
नात्याचे काही बंधन व्हावे, तू ही रे माझा मितवा.
अरे बाबांना दे वाजवायला, बाबांना दे वाजवायला. बाबा वाजवा, बाबा वाजवा, वाजवा वाजवा पटापट, या पटापट वाजवा जोरात. ए, नाच नाच.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद फिरवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद फिरवा.
कोण बघ बघ असं कलर तो का बदाम.
रात्रीचे पावणे दोन वाजले आणि माझे पाय दुखायला लागले, म्हणून जरा आमच्या म्हशीने म्हणजे यज्ञिकाने माझे पाय ना दाबायला घेतलेत का मला मारायला घेतलं काय माहित नाही. आणि इकडं जरा चिकन रेसिपीवाला, याला याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव सांग.
Great gyro chef.
बाबा शेफचं काम करतो बघा.
नुसत्या भांडे फोडायला काम करत, दुसरा काय करत नाही.
निस-
ते टडान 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 बस.
आणि असं हे बघ,
कसं?
हा, ए, याची ऍक्टिंग दाखवतो ना.
दाखवतो. पाठारे पाठारे.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
असं आहे काय? अंडी भांडी कपाट पेरीस फुटला. चॅनलला सबस्क्राईब करा.
करा गाईस, तुम्हाला रोज मी चायनीज भेल खायला देईन.
भाऊजी.
दहा रुपये वाले.
घ्या ना.
हा, ती पाच रुपयामध्ये.
पाच रुपये पाच रुपये डिस्काउंट. तर काहीच रात्रीचे वाजले चार, म्हणजे सकाळच झाले आता.
थांब जरा, वाजले किती बघू दे.
आम्ही किती वाजले बघ? नाही दिसत. चालू कर, चालू कर.
थांब रे.
हा, चार वाजलेत. तर चादरी गोदरी घेऊन आम्ही चाललोय धाब्यावरती.
गोदडी. स्वेटर घातला तरी पण अजून.
यांनी मोठी चादर घेतली, सोप्याची काढून ठेवले. तर हेवी ड्रायव्हर आमचे गेलेत.
आमचे रिक्षा चाललो.
हर्षल सोनवले. गेट खोल, गेट खोल. पडणार नाही ना गेट खोलता?
तू पडशील पण गेट नाही पडणार.
हा, टू व्हीलर पास करणार आहे तो.
आणि फूक मारायला कुठं तर माहित नाही, पण मारायची फूक कुठं, फूक कुठं मारायची?
हे फूक मारायला लागते तेव्हाच राग चालू आहे.
आम्ही आणले फुकणी.
आई.
थांब थांब. तर फूक मारायचे.
फूक मार.
ए फुकणे ये.
ए, झाली, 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 झाली.
बाहेर ये.
तर काय, फायनली रिक्षा चालू झाली.
फायनली बंद झाली. मला लागला इथं किक मारे.
नंतर भेटू आम्ही तुम्हाला.
थांबा जरा.
गाईज, रिक्षा चालू नाही होत. गाईज, रिक्षा बंद झाली आमची.
रिक्षा ड्रायव्हरच्या हाताला लागला रिक्षात. रिक्षा ड्रायव्हर नाही तर रिक्षा.
अरे, अशी काय चालत आहे?
ही.
ए, लागल.
नाही नाही चल.
नाही नाही. तर गाईज, फायनल गाडी चालू झालेली.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
गाईज.
अरे पण फसलं होती.
गाईज.
सेकंड खाली असते.
आता गाईड दाखवू पण नका बाबा, इथं आमची गाड्या चालू नाही होत. आता इथं चिक आपलं जे- जेवण पण नाही भेटणार. मोरया मोरया मोरया.
लाईट
तर अशा प्रकारे
एक नंबर.
आमचे रिक्षाचे ड्रायव्हर हर्षल सोनावळे यांचं
यांचं स्वागत आहे. आता गाडी चालवतात, हातगाडी चालवतात तेच ना.
स्वागत आहे.
ते गारच रे.
तर काही गाडी तर चालू झाली, आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलोय. गाडी बंद पडलो सांगतो तुम्हाला का.
आता आता टाइम किती झालाय?
आता टाइम किती झालाय?
टाइम थांब, मला घड्याळमध्ये चुकीचं आहे.
चार दहा.
चार वाजून झाले, चार वाजून दहा मिनिटं झाले. दहा मिनिटं लागले गाडी चालू व्हायला नाही का आपली.
हा.
जास्त लागले.
तर गाडी तर चालू झालेली आहे, आम्ही आलोय. गाडी बंद पडलो नक्की तुम्हाला सांगतो आम्ही. ओके, तर आपण नंतर भेटू.
पलटी होताना घेतो का एकदा? काना माझ्या घरात घरात
माझ्या मनात
तुझ्यासाठी आले
रे.
डान्स कर नाही. तो भैया काय बोलत होता? नाही भेटत बोलतो.
त्याला काय माहितीये, दरवर्षी येतो आता.
मान कान पडते उतरून.
गजोदर गजोदर.
व्हेज खायचा, नॉन व्हेज
हे सब पेपर मारता है, पेपर मार मार के देख क्या हो गया इसका.
क्या रहेगा? मेरे को मत्ती का ला के देऊ क्या?
आपले व्हेज मध्ये कोणाला काय पाहिजे आपण?
तर आता आम्ही बसलोय धाब्यावरती. तर तो एक गजोदर आहे, तो बोलतो नाही देणार. एकाला त्याला शिवा दिलाय प्रसादानी.
यो गजोदर आमचा आमचा गजोदर.
आमच्या गजोदरनी गजोदर आहे होता, गजोदरनी जरा माल फुकाय ना इसलिए जरा.
बाई बिसलरी ना साधा.
तर आता येईल प्लेट, बघू आता काय येतो, काय मागवलाय. शेट शेट शेटने काय मागवलंय काय माहिती आता.
शेठ हे सध्या शेठनी काय मागवलं? शेठचं लवकरच लग्न आहे, तर शेठच्या लग्नाला यावे.
शेठ शेठ जुगारात शेठ जुगारात शेठ जुगारात साडेबारा हजार रुपये जिंकलेले आहेत आज आमचे, त्याच्यामुळे आम्हाला पार्टी ठरवली.
शेटच्या लग्नाला यावे, जिंकलेले आहेत.
तरी जिंकले तरी काय फायदा नाही, उद्या किडनी विकायची वेळ येणार आहे.
Thank you.
Gajodhar Gajodhar, thank you Gajodhar.
Sixty.
हे काय रे पात्रा मी टाकून दिलं वाटतं बघ जरा, चाकून चाकून बघायला लागतो.
बाबा बाबा,
Chaat masala, chaat
chaat masala.
chaat मसाला
चाट आणि ते काय कसलं लोन
लोणचा के साथ.
हा झाट.
लोणचा कभी खाया है क्या भाई? चिकन के साथ.
हा, कोणचा पण काय पण करतोय तू लावून.
हे काढ रे
लोन
चला नको आता धंद्याला लागू.
फोटो काढ.
तर डिश आलेली आहे.
हे दाखव दाखव दाखव.
हा
मी मी शुद्ध पनीर मसाला खाणार आहे, आधीच सांगितलेला बरा.
हम
आणि मी पण शुद्ध चिकन मसाला खाणार आहे.
अच्छा.
तुम्ही काय खाणार आहे सर? शेट सगळं खाणार.
सगळं
आमचा
तर अरे एवढे मोठे पनीर कसे काय टाकले त्यांनी?
वा रे वा.
आज बुधवार आहे ना?
ही आपल्या दोघांची घे इकडे, शेटच्या तुमची तिकडे.
हो, तर आता आमची डिश आलेली आहे.
खाऊ का?
ए तो ठेव मला.
एक पनीर मसाला आहे, चिकन मसाला आहे.
अरे हा हा पाहिजे, बाकी सगळा घे.
हा फोटो काढा का पहिले. तर पुरी मसाला, पुरी नाही
थांब जरा, ये लय थांब, दोन मिनिट थांब. आणि अशा तऱ्हेने Chicken leg piece
Chicken leg piece.
plate घरी नेतो आता प्लेट. तेच बाकी राहिलं आता, संपला, खतम.
संपला.
आता प्लेट घरी न्यायचा ना
उरलेले कांदे घरी नेले.
आपला लोणचा.
चला कांदा उतरवू.
नको.
कांदी कांदी.
कांदे न्यायचे घरी.
किती कांदे दिले त्यांनी? एवढे कांदे काय गोणी बिणी जास्त आहेत का इकडे?
हो बापसाने पा या बापसाने आणले असतील कोणी
न्यायचे घरी.
गावावरून.
गावावरून.
कुठल्या गावावर?
U P U P Bihar.
UP वाला ठुमका लगाए जैसे.
आगे.
मग युपीवरनं गाड्या येत असतील ना एम पी.
हे बघ कुत्र्याची तंगडी कसली आहे.
कुत्र्याची.
ए, ये बहुत लेग पीस कमजोर है.
नाही, हे कवा बिर्याणी आहे, कवा बिर्याणी.
ये लेग पीस बड़ा कमजोर है यार. मुर्गियों का पोलियो हो गया था का?
भाई सिगरेट.
तर पोट भरतं जेवलो आम्ही आता. खरं एवढं थंडी पॅन्ट बसलाय काय? काय विषय काय याचा?
आकडी आले ना काच्यातला.
आकडे आले.
ओ शेट, एक काच्यातला
ए थंडा नाही, दुधाच्या पिशवी दुधी लावतो तोंडाला, दुधाची पिशवी.
शेट दुधाची पिशवी बघ. शेट, दूध आहे काय?
तर आम्ही आता चाललो घरी. ही आमची परी, परीमध्ये बसा, परीमध्ये.
हे आपल्या त्या साईडला घे जरा कामांच्या.
शुभम, पुढे बस माझ्या जोडीला ना ती चादर पण.
थांब थांब, पहिले मुतू दे मला.
तर गाईज खूप थंडी वाजते आम्हाला.
आणि रिक्षावाला पण
इकडं बघा, इकडं पुढं पुढं बघा, पुढं पुढं.
हाय गाईज,
हाय गाईस, आयटम जवळ बसलोय.
गाईज आम्ही मनालीला आले, मनाली.
आम्ही बाहेर आले म्हणून आज मजा करतो.
आता वाजलेत पाच ना, आम्ही आलोय घरी.
नेमकी बोलायला पण पडली.
फूक मार ना.
त्यांच्यात गेली ती भूक, सिगरेट नाही भेटली.
खोललंय सेन्सर आहे का? बटन आहे? फुक मारलं पाहिजे का?
आम्ही आलेलो आहोत. आमची रिक्षा पार्किंगला गेलेली आहे.
काका आम्ही आमची
आता आम्ही जाणार आणि सगळ्यांची वाट लावणार. पावडर लाव तोंडाला, हे लाव, ते लाव.
आता लावणार, आम्ही जाणार घरी आणि सगळ्यांना रंगवणार, नाही तर काहीतरी करणार. काय करायचं, काय इच्छा आहे तुझी?
आणि घेऊ तर त्याला डुबू संपलं
आणि स्पीकर घेऊ आणि लावू गाणी.
काय तेच करावं लागेल, सगळ्यांना उठवायला लागेल.
आणि लावू. मुळीच नव्हतं रे काना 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 काना. डेमो बघूया.
हेच पण त्यांना त्यांना टाइमपास काय करते,
कोण
उठ पटकन उठ.
वरती.
हा सोबत नाही आला त्याला दाखवतो मी. चला, शिक्के
ए बाबा.
जर एक मिनिट
घेतलेत.
केलं का दिल्लीला?
हो.
चलो हॉलमध्ये.